नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रमंडळी, आज एकरभर मी हा चना पेरलेला आहे आणि चना पेरल्यानंतर सर्वात पहिलं जे काम आहे ते म्हणजे त्यामागं तणनाशकची फवारणी करणं. जसं पेरणं झालं त्यानंतर 24 तासाच्या आत आपल्याला तणनाशकची फवारणी करायची आहे. तर फवारणी जर आपण तणनाशकची फवारणी जर केली तर त्यामुळे आपल्याला 40% आपला खर्च वाचतो. तो म्हणजे कसा, तर जो आपण पुढं निंदन वगैरे करतो ते 1 ते 1.5 महिना आपल्याला निंदन करण्याची काही गरज नसते. तर त्यासाठी आपल्याला एक चांगल्या प्रकारचं तणनाशक मारणं गरजेचं असते. तर त्यासाठी स्पेशल चण्याचं जे तणनाशक आहे ते म्हणजे सुमीमॅक्स. हे बघा मित्रमंडळी, सुमीमॅक्स हे औषध मी या चण्यामध्ये मारलेलं आहे. मित्रमंडळी, काल चना पेरलेला आहे आणि आज मी त्याची फवारणी करत आहे. तिकडे तुम्ही पाहू शकता फवारणीसुद्धा चालू आहे. एकटाच व्यक्ती आहे, मस्त आरामशीर फवारणी होत आहे. तर 24 तासाच्या आत आपल्याला फवारणी करणं गरजेचं असते. आणि पाणी देणं म्हणजे आता पाणी कसं द्यायचं, तर फवारणी झाल्यानंतर आपण लगेचच पाणी देऊ शकतो, त्याविषयी काही वाद नाही. या औषधाची फवारणी केल्यानंतर तुम्ही लगेच पाणी तुम्ही देऊ शकता स्प्रिंकरने किंवा मग पटपाणी तुमच्या इच्छेनुसार तुम्ही देऊ शकता. आणि किंवा मग काही वेळाने सुद्धा म्हणजे दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्ही पाणी देऊ शकता. तर मंडळी, तुम्ही हेच म्हणजे सुमीमॅक्स या नावाचं औषध आहे, हेच नाही तर तुम्हाला जर माहीत असेल इतर ते सुद्धा तुम्ही मारू शकता. फक्त व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे चना पेरल्यानंतर तुम्ही तणनाशक हे नक्की मारा, चण्याचं स्पेशल चण्याचं तणनाशक नक्की मारा. त्यामुळे आपला खूप चांगल्या प्रकारे खर्च वाचतो. आणि डवरण वगैरे तुम्ही करू शकता, त्याबद्दल काही वाद नाही. पण सहसा डवरण करण्याची काही गरज राहत नाही जर खर्च जर वाचवायचा असेल तर. आता प्रत्येकाचं मत वेगवेगळं असते, कोणी डवरण करते, चांगली सोयी करते, पण मी तसं करत नाही. डवराचा पूर्ण खर्च मी वाचवतो. तर मित्रमंडळी, चना पेरतो आपण तेव्हाच एकरी एक खताची बॅग नक्की द्यायला पाहिजे, त्यामुळे त्याला चांगल्या प्रकारे त्या चण्याची वाढ व्हायला मदत होते. तर एकरी एक बॅग द्यायची आहे. तुम्ही तुमच्या मतानुसार कोणतंही देऊ शकता, 10-26-26, 15-15-15, त्याचसोबत 20-20-0-13 आहे, DAP आहे. पण मी मित्रमंडळी मी आपलं साधं दिलं आहे 15-15-15. या खतामध्ये सर्व प्रकारचे घटक समाविष्ट असते. इतर सर्व खतापेक्षा हे उत्कृष्ट एक खत आहे मित्रमंडळी. आणि दुसऱ्या नंबरवर जर रँक द्यायचं असेल तर 10-26-26 हे खत एक चांगलं आहे.